नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावकरांच्या आरोग्याची काळजी घेणारा उपक्रम निश्चितच स्तुत्य. आमदार महेश शिंदे. मोफत सर्व रोग निदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. आजच्या धावपळीच्या आणि धक्काधक्कीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. तरुणपणात त्याबद्दल काही वाटत नाही, मात्र जसे वय वाढेल तसे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. आरोग्याच्या समस्यांकडे पाहण्यास वेळ नसल्याने मोठे आणि गंभीर आजार जडतात. वेळीच रोगाचे निदान झाल्यास औषधोपचार करणे शक्य होते. माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे आणि विद्यमान नगरसेविका संजीवनी बर्गे यांनी मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्याचा घेतलेला निर्णय स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार आमदार महेश शिंदे यांनी काढले. आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे बर्गे दाम्पत्याच्या वतीने सेवा सदन हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास भेट दिल्यानंतर उपस्थित नागरिकांबरोबर संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. सकाळी 10 वाजता भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे आणि काडसिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर अरुणाताई बर्गे यांच्या हस्ते आणि जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनील दादा बर्गे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. शिबिरामध्ये एकूण 391 स्त्री आणि पुरुषांनी वेगवेगळ्या तपासण्या करून घेतल्या. कोरेगावात प्रथमच एका छत्राखाली सर्व रोग निदान शिबिराच्या आयोजन केल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. शिबिराच्या आयोजनामागील भूमिका सचिन भैया बर्गे यांनी व्यक्त केली. कार्यक्रमास मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष किशोर बापू बाचल, माजी सरपंच ॲडव्होकेट प्रभाकर तात्या बर्गे, माजी उपसरपंच गजाभाऊ बर्गे, ज्येष्ठ व्यापारी सुरेश कुलकर्णी, प्रदीप बर्गे, माजी उपसरपंच सुरेश आबा बर्गे, जयंती शेठ भौवा, विलासराव बर्गे, उदयसिंह बर्गे, दिलीप मामा बर्गे, फरदीन मुजावर, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, संतोष बर्गे, परशुराम बर्गे, स्नेहल आवटे, संगीता ओसवाल, वनमाला बर्गे, शीतल बर्गे, राजेंद्र वैराट, प्रीतम शहा, माजी नगरसेवक रशीद शेख, मुन्नाभाई काजी, अजित विलासराव बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
चा शुभारंभ आदरणीय वहिनी साहेबांच्या हस्ते, आदरणीय ताईसाहेबांच्या हस्ते झालेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मी नगरसेविका सौभाग्यवती संजीवनी ताईंना विनंती करतो. सर्वात प्रथम डॉक्टर अरुणताई बर्गे यांचा आपण शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत. हो, बुके बुके. Bouquet bouquet bouquet. यानंतरचा सन्मान यानंतर अडागळे.
वाढदिवस म्हणजे मतदारसंघासाठी एक उत्सवासारखा असतो. आज गेले महिना झालं आमदार महेश दादांच्या वाढदिवसासाठी कोरेगाव मतदारसंघात विविध उपक्रम राबत आहेत. आमदार महेश दादांना अभिप्रेत असणारा मतदारसंघामध्ये जी आत्ता जी कार्यक्रम होते त्यामधील सगळ्यात चांगला कार्यक्रम म्हणजे आरोग्य शिबिर. तुम्हाला माहीत असेल तर सगळ्यांनाच माहिती आहे की आमदार महेश दादा कायमच या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांच्या आणि इथल्या नागरिकांच्या आरोग्याबाबत कायमच सजग असतात. त्याचलाच अभिप्रेत असा आज सचिनभाई असतील, आमच्या संजीवनी ताई असतील, त्यांनी ह्या आपल्या मतदारसंघामध्ये आरोग्य शिबिर भरून आज खऱ्या अर्थी आमदारांना अपेक्षित अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आम्ही त्यांच्या कार्यक्रमाचं स्तुत्य या उपक्रमाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि इथल्या सर्वच आता उपस्थित असणाऱ्या आमच्या अरुणाताई, प्रियाताई आहेत, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पप्पूभाईच्या ह्या कार्यक्रमाचं कौतुक करतो आणि आमदार महेशदादांच्या वाढदिवसानिमित्त आमदार महेशदादांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो.
दादा शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे सचिन भैया बर्गे व त्यांच्या मिसेस यांनी सर्व रोग निदान शिबिराचं नियोजन केलेलं आहे. आमदारांना मुळातच आपल्या आरोग्य सेवेची हौस आहे. कोविडपासून आपण बघत आलोय की त्यांना लोकांना म्हणजे शारीरिक अडचणीतनं बाहेर कसं काढलं पाहिजे हे डोक्यात असतं. शक्यतो राजकीय लोक ह्या फार विषयात नसतात, पण आमदार महेशदादा शिंदेचं त्या क्षेत्राशी संलग्न असल्यामुळं वहिनी, त्यांची बहीण अरुणाताई, हे सगळं ते घर कुटुंब त्या क्षेत्राशी संलग्न असल्यामुळं त्यांना लोकांची सेवा करण्याची आवड आहे आणि त्या निमित्तानं पप्पू भैयांना आणि त्यांच्या नगरसेविका संजीवनी बर्गे ताई यांनी या शिबिराचं नियोजन केलंय. या नियोजनात त्यांनी मिरजचे डॉक्टर, सातारची टीम असेल, कोरेगावची टीम असेल, ह्या सर्व क्षेत्रातल्या वेगवेगळ्या रुग्णांवर निदान करण्यासाठी, रुग्णांचं निदान करण्यासाठी इथं शिबिर घेतले. त्या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. आपण बाहेर बघितलं तर अनेक लोक याचा फायदा घेणार आहेत, याचा लाभ बरेच जण लोकांना होणारही आहे. या चांगल्या कार्यक्रमाला ताई आपण आणि प्रियाताई दोघे जण उपस्थित राहिलाय. तुम्ही दोघं या क्षेत्रात काम करताय आणि या क्षेत्रात काम करत असताना आपलंही निगराणीखाली ही शिबिर चालले, त्यामुळं काही अडचण येणार नाही. हे शिबिर चांगल्या पद्धतीनं पार पडेल आणि आपण सर्वांनी या शिबिराच्या निमित्त महेशदादा शिंदेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा भेट म्हणून हे शिबिर आयोजित केलं, याबद्दल मी संबंधिताचं मनापासून आभार मानतो आणि हे शिबिर यशस्वीपणे पार होऊन जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा एवढ्या विनंती करतो, थांबतो.
कोरेगावातील सर्व सन्माननीय नागरिक आणि आरोग्य शिबिराला ज्या संस्थेचे डॉक्टर उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार.
आज पंपूभैया बर्गे आणि संजीवनीताई बर्गे या दोघांनी अतिशय उल्लेखनीय काम केलं आहे. आत्ताच खत्री साहेब म्हणाले तसे आमदार साहेबांना अपेक्षित असणारं आरोग्यसेवा मग ती कुठल्याही मार्गी असो, जसं साहेबांनी कोविडमध्ये रात्रंदिवस 2-3 वर्ष काम केलं किंवा रोज असेल, रोज त्याची सकाळ याच्यातूनच उगवते की लोकांना मदत, मग ती आरोग्याची असो कुठलीही असो, एक मदत करण्याची त्याची वृत्ती आहे. त्यातला आरोग्यसेवा एक भाग आहे की त्यात खरंच त्याला इंटरेस्ट आहे आणि त्यासाठी पंपूभैया आणि कोरेगावच्या लोकांनी जे केलं आहे, मगाशी एक रक्तदान शिबिरही होतं, पंपूभैयाचं आरोग्य शिबिर आहे, तर हे केलं आहे ही साहेबांना भली मोठी गिफ्ट आहे आणि अशीच आरोग्याची लोकांची काळजी करावी आपल्या सगळ्या नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी, आणि लोक व्याधीमुक्त व्हावेत एवढीच परमेश्वरचरणी प्रार्थना करते आणि महेशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
च्या वाढदिवसानिमित्त पंपू भैया आणि नगरसेविका संजीवनीताईंनी अत्यंत स्तुत्य उपक्रम हा राबवला आहे. आमदार साहेबांचा या पंचवार्षिकचा संकल्पच आहे की हरित कोरेगाव आणि आरोग्यदायी कोरेगाव हा आपला मतदारसंघ हा कर्करोग मुक्त व्हावा. कारण आज आपण जर पाहत असू, आपण सर्व लोकप्रतिनिधी असतात, सांत्वन भेटीला वगैरे आपण जेव्हा जातो तेव्हा लक्षात येते की जवळजवळ दर 10 मृत्यूमागं एक मृत्यू हा कर्करोगाचा आहे. आणि हे कर्करोगाचं जे मूळ आहे ते त्याच्यावरही आमदार साहेबांचं काम पूर्ण मतदारसंघात चालू आहे की नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती, प्लास्टिकच्या फुलांच्या बाबतची बंदी उठवण्याचं एक मेन कारण होतं की शेतकऱ्यांना, फुल शेतकऱ्यांना त्यातून अर्थकारण व्हावं आणि दुसरं ज्या फुलशेती प्लास्टिकच्या फुलांच्या माध्यमातून जो नॅनो पार्टिकल्स मार्फत हा कर्करोग प्रचंड प्रमाणात वाढतोय त्यावरही कुठेतरी आळा यावा आणि या सर्व भावनेतून आमदार महेशदादा काम करतायत. तर कर्करोग जर प्राथमिक अवस्थेमध्ये त्याचं निदान झालं तर निश्चितपणे आपण एक कुटुंबातला एक आधारस्तंभ निश्चितपणे वाचवू शकतो. त्यामुळं अगदी प्राथमिक अवस्थेमध्ये निदान व्हावं या हेतूनं पंपू भैयांनी आणि संजीवनीताईंनी जे आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे अत्यंत स्तुत्य आहे. कारण अगदी सर्वसामान्य नागरिक फार त्रास झाल्याशिवाय काही दवाखान्यात पोहोचत नाही आणि बऱ्याच वेळा खूप वेळ झालेला असतो कर्करोगाचं निदान होण्यासाठी. तर ही जागृती पसरवण्यासाठी ही जी काही शिबिर आयोजित केलेलं आहे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि आमदार साहेबांना अपेक्षित असा उपक्रम आहे. आरोग्य शिबिर, ब्लड डोनेशन कॅम्प आणि वृक्षारोपण या पद्धतीनं आपण सर्व आमदार साहेबांचे कार्यकर्ते, मार्गदर्शक, समर्थक सर्वजण हे उपक्रम राबवत आहे. याबद्दल आमदार साहेबांना आपल्या सगळ्यांचं विशेष कौतुक आहे. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार.
देऊन ह्या आरोग्य शिबिराला आपण सगळे आलात, त्याच्याबद्दल मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
हे चालू आहे तशी आहे ना दादा?
आज कोरेगावमध्ये नगरसेवक सचिन भैया बर्गे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांनी सर्वांनी या ठिकाणी मोफत सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद देतो आणि कोरेगावकरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या मोफत आरोग्य शिबिराचा या ठिकाणी फायदा घ्यावा आणि अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी त्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.
सगळ्यांशी भांडण काय तुम्ही सांगताय दादा, ते आला नाही माणूस डोळ्याच्या
त्यानं काहीतरी पाहुण्याकडे जाऊन
केलं ते आपलं फ्री केलं असेल ना,
त्याला सांगितलं.
फ्रीच केलं.
निघाला सातारा?
मला गेलं पाहिजे, मी अलीकडे ओपीडीकडे खूप नाही, मी साताऱ्यातच होते.
गोडूजवरून आला? मुक्काम सातारला सुरू झाला.
नाही, कधीतरी आठवड्यात एखाद दिवस
चला.
मला आता थांबून उपयोग नाही.
या.